दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी झालेल्या इयत्ता पाचवीच्या स्कॉलरशिपच्या इंग्रजी आणि बुद्धिमत्ता विषयाची उत्तरसूची आपण पाहणार आहोत. मी सांगणार आहे तुम्हाला संभाव्य उत्तरे, तेही तुम्हाला झटपट तुमचा स्कोअर काढण्यासाठी. पाहूया सेक्शन 1 english. पहिला प्रश्न पाहूया. Complete the grid of animals by choosing proper sets of alphabets. तर काही ॲनिमल्सचे नेम दिलेले आहेत, प्राण्यांची नावं दिलेली आहेत, तर त्याच्यामध्ये अल्फाबेट टाकून आपल्याला अर्थपूर्ण असे प्राण्यांची नावं बनवायची आहेत. तर पहिलं बघूया RABIT, RABBIT rabbit. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 तर बरोबर आहे, परंतु त्यातील अक्षरे कशी येतात ते मी तुम्हाला सांगते. त्यानंतर दुसरं आहे कांगारू, KANGAROO kangaroo. त्यानंतर फोर्थ आहे क्रोकोडाईल, तर याच्यामध्ये CROCODILE crocodile. त्या अशा प्रकारे पर्याय क्रमांक 2 मधील BKRC हे लेटर्स अनुक्रमे येणार आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा पाहूया. Fill in the blank with the correct alternatives. March is the dash dash month of the year. तर आपल्याला माहिती आहे की ग्रेगरियन वर्षामध्ये मार्च हा तिसरा महिना आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 थर्ड हे उत्तर येणार आहे. March is the third month of the year. त्यानंतर प्रश्न तिसरा, Observe the picture and choose the correct shape. तर इथं आपल्याला एक टीव्हीचं चित्र दिलेलं आहे, तर याच्यामध्ये ह्याचा शेप आपण पाहू शकतो की तो रेक्टँगल आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 रेक्टँगल असं त्याचं उत्तर येणार आहे. त्यानंतर प्रश्न चौथा पाहूया. Choose the correct alternative that shows an action word. Lovely, noise, monkey हे ॲक्शन वर्ड्स नाही आहेत, तर पर्याय क्रमांक 4 जो आहे यॉन म्हणजे जांभई देणे, तर हा ॲक्शन वर्ड आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर असणार आहे. प्रश्न पाचवा, Observe the picture and choose the correct alternative. First stomach ache, second headache, third fever and fourth cold and cough. तर चित्रामध्ये बघू शकतो की कोल्ड अँड कफ आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 कोल्ड अँड कफ हे उत्तर बरोबर आहे. Instruction for question 6 to 8. Once there was an emperor in China who was very fond of gardening. He loved plants and gardens. He even enjoyed working in his gardens. People came from far and wide to see his beautiful gardens. Question बघूया. Question number 6, who was very fond of gardening. तर इथं आपण बघू शकतो पहिल्याच वाक्यामध्ये की an emperor in China who was very fond of gardening म्हणजे ॲन एम्परर. क्वेश्चन नंबर 6 पर्याय क्रमांक 2 ॲन एम्परर हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न सातवा, Choose the correct pair of from the passage असं म्हटलेलं आहे. Lovely plants, far people, beautiful garden आणि ब्रेव एम्परर. तर याच्यामध्ये बघू शकतो की ब्युटिफुल गार्डन ही जी पेअर आहे ती बरोबर आहे, त्यामुळे प्रश्न सातव्यासाठी पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पाहूया प्रश्न आठवा, Choose the correct alternative to complete the sentence. The emperor enjoyed dash dash plants, beautiful flower, working in the palace, working in the gardens. तर आपण उतारा वाचन केल्यानंतर आपल्या लक्षात येतं, तर वर्किंग इन the garden पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे.
प्रश्न नववा पाहूया. Look at the picture carefully and select the correct alternative. Come here, let me think, I can't hear you, what's wrong. तर आपण पिक्चर केअरफुली पाहिल्यानंतर पर्याय क्रमांक 3 I can't hear you हे त्याचा पर्याय बरोबर येतो. प्रश्न दहावा, choose the correct alternative of a contracted form to complete the sentence. Dash dash throw the garbage here. तर पर्याय क्रमांक 4 don't throw garbage here असं त्याचं उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 11, choose the correct alternative for the given sentence. It is 8:45. काही घड्याळं दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बघू शकतो की आपण 9 वाजलेले आहेत, 8:45, 9:15 आणि 9:30. तर त्यांनी विचारलेलं आहे 8:45 ह्याच्यासाठी कोणतं पिक्चर करेक्ट असेल तर त्याच्यामध्ये पर्याय क्रमांक 2 ऑप्शन नंबर 2 ह्याच्यामध्ये बरोबर आहे. तिथं 8:45 एवढे वाजलेले आहेत. प्रश्न 12वा, choose the incorrect pair of rhyming words. House, mouse, toy, boy, make, take हे सगळे करेक्ट आहेत. तर आपल्याला इनकरेक्ट विचारलेलं होतं, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 टॉल आणि टेल हे त्याचं उत्तर असणार आहे. प्रश्न 13वा, choose the sentence with correct punctuation marks. My brother lives in Mumbai. सगळीकडे सारखंच वाक्य आहे, परंतु कॅपिटल लेटर्समध्ये त्यांनी थोडंसं फरक केलेला आहे. तर आपण बघू शकतो की पर्याय क्रमांक 4मध्ये बरोबर करेक्ट पंक्च्युएशन आहे, यमला कॅपिटल आणि मुंबईला कॅपिटल इथं आवश्यक होतं, तर त्यांनी बरोबर तिथं दिलेलं आहे my brother lives in Mumbai, त्यामुळे पर्याय क्रमांक 4चं उत्तर बरोबर आहे. प्रश्न 14, choose the correct alternative to make a meaningful sentence. Meaningful अर्थपूर्ण वाक्य होण्यासाठी त्यांनी करेक्ट अल्टरनेटिव्ह घ्यायला सांगितलेलं आहे. Please dash dash for me, please wait for me, कृपया माझ्यासाठी वाट बघा. तर या वेटचे वेगवेगळे स्पेलिंग दिलेले आहेत, परंतु पर्याय क्रमांक 1 मधलं WIT हे त्याचं योग्य स्पेलिंग असल्यामुळं पर्याय क्रमांक 1 हे 14व्या प्रश्नासाठी बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पाहूया प्रश्न 15, choose the correct alternative. My father is the teacher, my father is an teacher, my father is a teacher, my father is a teacher. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक 4 my father is a teacher हे वाक्य बरोबर आहे. प्रश्न 16, choose the correct alternative for the following sentence. Some students are playing dash dash the school. तर some students are playing in front of the school हे पर्यायी उत्तर बरोबर आहे. प्रश्न 17, rearrange the letters to form a meaningful word, choose the correct alternative. तर आपण इथे बघू शकतो ERLFOW असे अल्फाबेट्स दिलेले होते, तर त्याच्यापासून पर्याय क्रमांक 3 फ्लावर हा मिनिंगफुल शब्द बनणार आहे. प्रश्न 18 पाहूया. Complete the word register. Pan, spoon, grinder, knife. तर याच्यामध्ये मिक्सर म्हणजे सगळ्या किचनशी रिलेटेड वस्तू आहेत, तर पर्याय क्रमांक 2 मिक्सर हे त्याच्यामध्ये येणार आहे.
प्रश्न 19, choose the correct alternative to complete the sentence. My friend is dash dash his mother in the kitchen. तर इज आलेला आहे, त्यामुळं हेल्पिंग हे इथं शब्द येणार आहे. My friend is helping his mother in the kitchen. 19साठी पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न 20वा, read all the sentence and choose the wrong one. Wrong आपल्याला विचारलेला आहे. Rajesh runs fast, Rajesh sings nearly, Rajesh speaks loudly, Rajesh walks slowly. तर याच्यामध्ये इनकरेक्ट आहे पर्याय क्रमांक 2, राजेश सिंग्स नियरली. प्रश्न 21, this arrow shows dash dash direction. तर अतिशय सोपा प्रश्न होता, तर अपवर्ड डायरेक्शनमध्ये हा ॲरो आपल्याला दिसतोय. प्रश्न 22, fill in the blanks, dash dash new dress is very nice. तर याच्यामध्ये Raju's new dress is very nice असं येणार आहे. आर कॅपिटल आणि अपॉस्ट्रॉफी एस सुद्धा इथं येणं अपेक्षित होतं. प्रश्न 23, find the odd man out. तर नी, काइंड, किंग आणि काईट. तर बघू शकतो KNG king, kind आणि काईट, म्हणजे केचे उच्चार वेगळे आलेले आहेत आणि KNNEमध्ये नी हा वेगळा उच्चार असल्यामुळं तो शब्द ऑड मॅन आउटमध्ये बाजूला निघणार आहे. प्रश्न 24, choose the correct punctuation mark to complete the sentence. What a pile of gold you have there. Exclamation mark इथं अपेक्षित आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे 24व्या प्रश्नाचा बरोबर उत्तराचा पर्याय आहे. प्रश्न 25, your friend help you at the right time, what will you say to him? Choose the correct alternative. तर तुम्हाला तुमच्या मित्रांनी जर योग्य वेळी मदत केली तर आपण त्याला काय म्हणणार आहोत? Wish you all the best, congratulations, have a nice day का thank you very much, thank you so much. तर पर्याय क्रमांक 4 thank you so much असं आपण म्हणणार आहोत. तर व्हिडिओ हा खूप लांबत असल्यामुळे बुद्धिमत्तेचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.